नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत आवळा सुपारी. त्यासाठी लागणारे साहित्य आहे काळे मीठ, आले, ओवा जिरे पावडर, मीठ, 1 किलो आवळे. त्यासाठी एका भांड्यात पाणी घालून त्यावर चाळणी ठेवून आवळे प्रथम चांगले वाफवून घ्यावे. आवळ्यांना चांगल्या भेगा पडल्यावर चाकूने टोचून पाहावे. नंतर सर्व आवळ्यांच्या बिया काढून फोडी बाजूला करून घ्याव्यात. सर्व फोडी करून झाल्यावर 2 चमचे काळे मीठ, 1 चमचे साधे मीठ, ओवा व जिरे यांची पावडर लावून चांगले चोळून घ्यावे.
नंतर हे आवळे एका सुती कपड्यावर उन्हात वाळवण्यास ठेवावे. नंतर एक दिवस पूर्ण वाळवल्यावर उरलेले ओवा, जिरे, आले आणि काळे मीठ यांची पेस्ट लावून परत 3 दिवस उन्हात आवळे वाळवण्यास ठेवावे. पूर्ण वाळल्यावर आवळा सुपारी तयार होते. ही आवळा सुपारी रुचकर, पाचक तसेच पित्तनाशक असते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.